एक माणूस मासे पकडत होता, त्याला एक मासा सापडला. तिथं दुसरा माणूस आला आणि त्याच्या हातातला मासा हिसकावून घेतला. त्या माणसाने विचारलं, अरे असं का? तर ते म्हणलं, असं का तसं का म्हणू नको, ही प्रॉपर मी इथला आहे म्हणला राहणारा, चल दे इकडं ती मासा. ताकदीचा जोर दाखवला, त्याच्या हातातला मासा इसकटून घेतला. मासा इसकटून घेतल्यानंतर तो जात असताना माशामध्ये थोडासा जीव होता, मासा तडपडत होता, तो मासा त्याच्या हाताला चावला आणि निसटून गेला. आता मग हाताला चावल्यानंतर तो माणूस डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरांनी त्याला पट्टी केली आणि सांगितलं 2 दिवसांनी ये. परत तो माणूस 2 दिवसांनी गेल्यावर डॉक्टर म्हटले तुझा इथून हात तोडावा लागेल म्हटले, कारण विषवरी चढत गेलेला आहे. मग त्यानं तिथून हात तोडला, तिथं पट्टी केली. डॉक्टरांनी सांगितलं 4 दिवसांनी ये आता. मग परत तो माणूस 4 दिवसांनी गेल्यावर डॉक्टरांनी सांगितलं अरे म्हणलं आता वरून हात तोडावा लागेल म्हणला. आणि मग वरून हात तोडला आणि परत सांगितलं 8 दिवसांनी ये. परत तो माणूस 8 दिवसांनी गेला, तेव्हा डॉक्टरांनी बघितलं काहीच फरक जखमेत झालेला नव्हता. डॉक्टरांनी सांगितलं तुझ्या जखमेत काही फरक होत नाही, खुबेतून हात तोडावा लागेल म्हणला, नाहीतर सगळ्या शरीरात विष पसरत जाईल. मग ते तिथून हात तोडला. मग तो माणूस हात तोडल्यानंतर घरी येत असताना त्याला रस्त्यात एक साधू भेटला. साधू म्हणला, बाबा तू कुठं काय पाप केलंस का? कुणावर बळजबरी केली का? तुझ्यामुळे कुणाला त्रास झालाय का? त्यावेळेला त्या माणसाला आठवला, हा म्हटला, एक मासा पकडत होता, त्या माणसाच्या हातातला मी मासा हिसकावून घेतला माझ्या ताकदीचा जोर लावून. मेहनत त्याची होती, कष्ट त्याचं होतं, पण खाण्याचा विचार माझा होता. मग त्या साधूनं सांगितलं की बाबा म्हणला तू पटकन त्या माणसाला शोध आणि त्या माणसाची जाऊन माफी माग. मग हा व्यक्ती धावत पळत त्या माणसाला शोधत फिरू लागला. कसा तरी तो माणूस दिसला. त्यानं गेला आणि त्याच्या पायावर पडला आणि विचारलं की मला माफ कर म्हणला, तुझ्या कष्टाचं फळ मी खाण्याचा प्रयत्न केला, पण तू काही जादूगर वगैरे आहेस का? तुला काही कुठली विद्या येते का बाबा? तू काय केलंच असं की माझी पूर्ण हातच वायाला गेला? त्यावेळेला त्या माणसानं सांगितलं, मी असं काहीच केलेलं नाही, मला कुठली विद्या काहीच येत नाही, फक्त मी वरती बघितलं, देवाला हात जोडले आणि देवाला सांगितलं की बाबा देवा, ह्याच्या ताकदीचा जोर ह्यानं मला दाखवलेला आहे, आता तुझी ताकद तू याला दाखव. कर्माचे फळ हे भेटतातच, मग कुणीही असू द्या, जरी त्याला आपण नाही दिलं त्याच्या कर्माचं फळ, पण तो वरती बसलेला आहे, त्याला सगळ्या दुनियेचं दिसत असतं. म्हणून दुसऱ्याच्या कष्टाचं मेहनतीचं फळ स्वतः खाण्याचा विचार करू नका, पचत नसतं.